अ भंगारवाले, अ भंगारवाले, मोकळे बाटले घेणार काय?
अरे मूर्ख माणसा, मी भंगारवाला नाही, यमराज आहे यमराज.
ओ महाराज, माफ करा, माफ करा. तुम्ही पृथ्वी तलावर काय करा लागलाय? वरती काय तुमचा लोचा बिचा झालाय काय?
मी काल तुला दोन यमदूत पाठवलेले तुला घ्यायला, तू का आला नाहीस? म्हणून मला या लागलं.
होय महाराज, काल दोन यमदूत आले होते, पण मी दारू पिऊन फुल्ल होतो. चालायला मला येत नव्हतं, उचलायला त्यांना येत नव्हतं. थोडं वजन जास्त आहे ना माझं.
आता ते सगळं ठीक आहे, आता उठ, बस रेड्यावर.
किती पैसे मिळणार महाराज?
अरे मूर्ख बालका, मी तुला कामाला न्यायला आलो नाही, मी तुला यमलोकला न्यायला आलोय, कारण तुझी वेळ संपली या धर्तीवरची.
ओ महाराज, माफ करा, माझं अजून वय कुठं झाले आणि अजून मी बघितलोय तर काय? महाराज, माझं अजून लग्न नाही, मुलं बाळ नाहीत. एकदा माझं लग्न होऊ दे की.
लग्नाची वाट बघत असशील तर बस माग, कारण तुझं लगीन लिहिलेलंच नाही.
महाराज, महाराष्ट्रात तर होईल का नाही?
महाराष्ट्र तर काय, या पृथ्वी तलावर तुझं लगीन लिहिलेलं नाही. बस माग.
ठीक आहे महाराज, मग या पृथ्वी तलावर राहून तर काय उपयोग आहे माझा?
या.